पीएम श्री हायस्कूलमध्ये अत्याधुनिक संगणक कक्ष, ई-लर्निंग वर्गखोल्या उद्घाटन सोहळा आणि प्रतिमापूजन उत्साहात. पीएम श्री हायस्कूल मिरज येथे Rotary Club of Ichalkaranji Textile City, Rotary Club of Summerland Canada आणि दी रोटरी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने अत्याधुनिक 28 संगणक व वातानुकूलित संगणक कक्ष, दोन प्रोजेक्टर, 13 टीव्ही व सॉफ्टवेअर आधुनिक तंत्रज्ञानासहित ई-लर्निंग वर्गखोल्या यांच्या उद्घाटन सोहळ्याबरोबरच 53व्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन तसेच जागतिक दिव्यांग दिनानिमित्त लुई ब्रेल व हेलन केलर यांच्या प्रतिमा पूजनाचा कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला. या भव्य कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून शाळेचे माजी विद्यार्थी डॉक्टर विलास प्रभू उपस्थित होते. त्यांच्यासह रोटरी क्लबचे पदाधिकारी, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त श्री अनिस मुल्ला, गटशिक्षण अधिकारी माननीय रियाज अहमद शेख सर, शिक्षण विस्तार अधिकारी श्री शिवाजी धडस साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी श्री विजय पाटील सर, प्रशासन अधिकारी सन्माननीय प्रकाश खेडकर साहेब, तसेच शाळेचे मुख्याध्यापक श्री राजेंद्र नागरगोजे सर, प्रशालेचे पर्यवेक्षक सन्माननीय श्री दुधाळ सर हे मान्यवर उपस्थित होते. तसेच तालुका विज्ञान व गणित मंडळाचे पदाधिकारी, पंचायत समितीचे पदाधिकारी आणि विविध मान्यवरांची उपस्थिती कार्यक्रमाची शोभा वाढवणारी ठरली. प्रशालेचे मुख्याध्यापक श्री राजेंद्र नागरगोजे सर यांनी प्रशालेच्या यशाचा चढता आलेख उपस्थितांसमोर मांडला, त्यांच्या प्रास्ताविकामधून मांडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सन्माननीय श्री सचिन कांबळे सर यांनी उत्कृष्टरित्या केले, तर आभार प्रदर्शन शाळेचे सहाय्यक शिक्षक श्री आरिफ गोलंदाज सर यांनी मान्यवरांचे आभार मानत व्यक्त केले. हा संपूर्ण कार्यक्रम आणि भव्य आयोजन पीएम श्री मिरज हायस्कूल मिरज प्रशासिका तथा सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या उपआयुक्त सन्माननीय स्मृती पाटील तसेच महानगरपालिकेचे आयुक्त श्री सत्यम गांधी सर यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या पार पाडण्यात आला. अत्याधुनिक वातानुकूलित संगणक कक्ष व प्रोजेक्टर, ई लर्निंग वर्गखोल्या या सुविधा उपलब्ध झाल्याने विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीला मोठी चालना मिळणार असून विज्ञान प्रदर्शनाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांमध्ये नाविन्यपूर्णतेचा उत्साह अधिक वाढताना दिसत आहे.
मी मिरज हायस्कूलचा पूर्वीचा विद्यार्थी आहे आणि मिरज हायस्कूलमध्ये दोन दोन वेळा मी आलेलो आहे. एक म्हणजे एक स्टुडंट म्हणून आलो आणि मॅट्रिक झाली आणि आता 6 वर्षाच्या पूर्वी जेव्हा मी रिटायर झालो माझी सर्जिकल प्रॅक्टिसमध्ये, तर तेव्हा मी मिरज हायस्कूलची परिस्थिती बघितली की इतकी वाईट परिस्थिती होती की स्टुडंटना कसे शिकणार त्याच्यासाठी. पण बघितलं तर ह्या मिरज हायस्कूलला फार पोटेन्शियल आहे. 1000च्या वर स्टुडंट्स आहेत आणि हळूहळू आम्ही जे काम सुरू केलं, एका माणसानेच काम नाही केलं, मी केलं, Rotary Club of Summerland, Rotary Club of Ichalkaranji या लोकांनी पुष्कळ मदत केली आणि हे सगळे टीचर आणि फॅकल्टी की त्यांच्याबरोबर किती सपोर्ट केला आणि रेकॉर्ड टाईम the school म्हणजे जे होती त्याची परिस्थिती बदलली. त्याच्या ड्रिंकिंग वॉटर, युरिनल्स, Boards, their desk, त्यांची ही reverse osmosis drinking water plant, ही सगळ्या हळूहळू गोष्टी झाल्या. तर ह्याला पुष्कळ पोटेन्शियल आहे, पण आपण बघितलं तर कसं होणार आहे? तर एकच माणूस किंवा एकच एक दोन माणूस करू शकत नाही. त्याच्यासाठी the best solution is alumni. पूर्वीचे जे विद्यार्थी आहेत ना, त्यांची एक घटना केली पाहिजे की ते दर वर्षाला मिटून की आपण काय करू शाळेला, प्रत्येकाने काही थोडे पैसे दिले, काही काही मदत दिली किंवा माणसांनी मदत दिली, तर this school can be the best school in India actually. म्हणजे एवढ्या 5 वर्षात एवढी बदलली, हीच तुम्ही चालू ठेवली ना तर this could be the best school in India. म्हणजे त्याच्यासाठीच thank you. मी आता मिरज हायस्कूलचा विद्यार्थी होतो, तो 1955पासून विद्यार्थी होतो ते मॅट्रिकपर्यंत आणि त्यानंतर मी मुंबईला गेलो आणि मला अजूनही आमच्या टीचर्सची आठवण आहे की त्यांनी केवढी मदत केली आमची त्यावेळी शिकताना. आणि सगळ्यांना, प्रत्येक विद्यार्थ्याला वाटतं की आपल्याला हे जमणार नाही, की इंग्लंडमध्ये जास्त मोठं असतं किंवा कॅनडामध्ये जास्त असतं. नाही, आपल्याकडे प्रत्येकांच्याकडे क्वालिटीज आहेत की त्या तुम्ही काम केलं, थोडं हे केलं आणि टीचर्स आहेत, तर टीचर्सची मदत घेतली घेतली तर जरूर तुम्ही you can achieve your aim, म्हणजे तुम्ही पोचू शकता. आणि या शाळेला सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत, जे काही काही जे गोष्टी लागतात त्या सगळ्या गोष्टी इथं आहेत, तर you can be the best student. तर विसरायची हे नाही. तर ह्याच्यासाठी मदत केली या सगळ्या लोकांनी, टीचर्स, रोटरी क्लब, आम्ही आणि पूर्वीचे विद्यार्थी पण. Thank you.
आज मिरज हायस्कूल मिरज प्रशालेमध्ये या ठिकाणी अत्याधुनिक जो संगणक कक्ष आहे त्याचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालं. या संगणक कक्षामध्ये 28 संगणक, दोन प्रोजेक्टर, एक ई लर्निंगसाठी मोठा 50 इंची TV, त्याचबरोबर 13 वर्गामध्ये ई लर्निंगचे TV या ठिकाणी आज या ठिकाणी त्याचंही उद्घाटन या ठिकाणी झालं. ज्या TVमध्ये अत्याधुनिक पद्धतीचं सॉफ्टवेअर, शिक्षणाच्या दृष्टीनं महत्त्वाचं असं सॉफ्टवेअरसुद्धा या TVमध्ये आपण त्यांनी सॉफ्टवेअरसुद्धा या ठिकाणी उपलब्ध झालं. या संगणक कक्ष आणि ई लर्निंगसाठी या ठिकाणी Rotary Club of Ichalkaranji Textile City, Rotary Club of Summerland Canada आणि खऱ्या अर्थानं या सगळ्या प्रोजेक्टचे ज्यांच्या प्रेरणेतून हा प्रोजेक्ट उभा राहतो आहे ते आमच्या शाळेचेच माजी विद्यार्थी आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने या शाळेचा पुन्हा एकदा उद्धार केला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, ते डॉक्टर विलास प्रभू सर आणि सर्व रोटरियन टीम या ठिकाणी या सर्वांच्या सहकार्यातून आज हा प्रोजेक्ट मिरज हायस्कूल मिरजमध्ये उभा राहिला. या प्रोजेक्टच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं अत्याधुनिक आधुनिक शिक्षण जे आहे ते आमच्या.